shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माळीवाडा बस स्थानकाजवळील हॉटेलला आज सकाळी आग लागली. यात जीवितहानी टळली आहे, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली. हॉटेलमधून धुराचे लोट बाहेर पडू लागले. ही माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमक दलाचे पथक तेथे दाखल झालेत. आग विझवण्यासाठी 2 बंबांची आवश्यकता भासली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमक विभागाला यश आले, मात्र तोपर्यंत हॉटेलमधील मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्यात. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता प्रत्यक्षदर्शनींनी वर्तवली आहे. नवीन वर्ष तसेच क्रिसमस नाताळनिमित्त पुणे नाशिकहून येणाऱ्या बहुतांश बसेस फुल भरून येत आहेत. त्यामुळे ahmednagar हून छत्रपती संभाजीनगरसह विविध ठिकाणी जाण्यासाठी थांबलेल्या प्रवाशांना जागेअभावी बसस्थानकातच ताटकळावे लागत आहे. नगर शहरातील गुलमोहर रस्त्यावर गेल्या 1.5 वर्षांपासून महापालिकेने पथदिवे न बसवल्याने रविवारी संतप्त नागरिकांनी या रस्त्यावरील परिजात चौकात टेंबा आंदोलन करून मनपा प्रशासनाचा निषेध केला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाले असून विद्यार्थ्यांनी ते आत्मसात करून आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करावे. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यश संपादन करता येत असते. यासाठी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांच्या पंखांना भरारी देण्यासाठी मनपा नेहमीच कटिबद्ध असल्याचं महापौर रोहिणी शेंडगे यांनी सांगितलंय. CCTV footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे लावलेल्या तपासामुळे कोतवाली पोलिसांनी 33 लाखांचे सोने चोरणाऱ्या चोराला अटक केल्यामुळे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यासह कोतवालीतील पोलीस कर्मचाऱ्यांचा विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.